बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला त्याच त्याच भाज्या करून कंटाळा आलेला असतो किंवा रोज रोज स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला असतो. अशावेळी हे झटपट होणारं थालीपीठ तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि दररोज तेच तेच बेत करण्याची इच्छा होईल. तर पावसाळ्याचे दिवस आहे, खमंग असं हे थालीपीठ खूप छान लागतं. खूप झटपट कशा प्रकारे करायचं हीच recipe आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला तर फ्रेंड्स, आपण ही recipe करायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका. तर इथे सर्वात प्रथम आपल्याला वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी तीन कांदे मोठ्या आकारात कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये भरपूर सारा लसूण घेतलेला आहे आणि भरपूर साऱ्या आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मस्त झणझणीत असं थालीपीठ करायचं असेल तर मिरच्या जास्त घालायच्या. कोथिंबीर आपण बऱ्याच भरपूर सारी घालणार आहोत. जर तुम्हाला अशी आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरूनही नंतर ॲड करू शकता. तर आता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. खूप झटपट ही हे थालीपीठ होतं. तर आता आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण परातीमध्ये पीठ घेत आहोत. तर इथे मी दोन वाटे अंदाजे तांदळा सॉरी ज्वारीचं पीठ घेतलं. ज्वारीचं पीठ आपल्याला जास्त घ्यायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी बेसन घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर भाजणी असेल तर तुम्ही भाजणी वापरू शकता. माझ्याकडे सध्या भाजणी नाही आहे तर मी अशा प्रकारे करते, नेहमीच करते म्हटलं तरी चालेल. तर आता एक चमचा मी इथे हळद घातली, एक चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि आपल्याला यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी लागलं तरच आपण थोडं थोडंसं ॲड करणार आहोत. शक्यतो कांद्यामध्ये पाणी असतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला त्यामध्येच ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर खूप इझिली पीठ मळलं जातं. तर यामध्ये मी तीळ घालायचे विसरले होते, तर ते हातात तीळ मी आत्ता घालून घेते आणि मग आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण राहिलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि लागेल तेवढंच पाणी घातलेलं आहे, अजिबात जास्त पाणी घातलं नाही, अगदी जास्त पातळही करायचं नाही, मध्यम आपल्याला कणिक मळून घ्यायचे जेणेकरून इझिली थापता येईल असं. तर खूप छान कणिक मळली गेलेली आहे आणि लगेच आपण थालीपीठ करणार आहोत. खूप झटपट हे थालीपीठ होतं, अजिबात चिरायचे वगैरे सगळं चिरत बसायची गरज पडत नाही. बघू शकता खूप आपण झटपट पेस्ट केली, ती ॲड केली, कणिक मळली आणि झटपट थालीपीठ तयार करायचं आहे. तर इथे ओला रुमाल मी करून घेतलेला आहे, कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं, पातळसर थापायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा बोटाच्या सहाय्याने आपल्याला पातळसर थापून घ्यायचं आहे. खूप छान थालीपीठ तयार होतं. जेवढं तुम्ही पातळ थापाल तेवढी त्याची टेस्ट, कुरकुरीतपणा छान येतो. त्यामुळे शक्यतो पातळ थापायचं, जाडसर थापू नका. आणि मध्ये अशा प्रकारे मी होल करत आहे आणि आता मी तव्यावर अशा प्रकारे मी घालून घेत आहे. वरून परत असा पाण्याचा हात घेतला होता आणि मी असे अशा प्रकारे बोटं हे केली, त्यामुळं झटपट जो काही आपण रुमाल वापरलेला असतो किंवा कापड वापरलेलं असतं ते इझिली निक काढून घेता येतं. त्यामुळं अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि वरून तेल सोडलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ झाकणी ठेवू शकता आणि नसेल तर तसंही तुम्ही ते थोडा वेळ छान खरपूस एक साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने छानपैकी भाजायचं आहे. थोडासा पलटताना तुकडा पडला होता, पण हरकत नाही, असं काही गोष्टी होत असतात. तर आता अशाच प्रकारे मी सगळे थालीपीठं तयार करून घेणार आहे. खमंग पावसाळ्यात असे थालीपीठ तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तर हे दह्यासोबत तर थालीपीठ अप्रतिम लागतंच, परंतु माझ्या मुलांना ते सॉससोबत आवडतं. ते शेजवान सॉस आणि ची आपला टोमॅटो सॉस एकत्र करतात आणि तो सॉस तो ते खाण्यासोबत घेत असतात. तर मला तर दह्यासोबत आवडतं. तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.